किरकोळ वाद वगळता कारंजा लाडमध्ये शांततेत मतदान, निवडणूक विभागाचा चोख बंदोबस्त, मोठा कुठलाही अनुचित प्रकार घडला नाही, निवडणूक अधिकारी. कारंजा लाड प्रतिनिधी अब्दुल अजीज. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtranews24liveमध्ये आपले स्वागत करते. कारंजा लाड नगर परिषद निवडणुकीत मतदान झाले असून काही मतदान केंद्रांवरील किरकोळ वाद वगळता मतदान पूर्णतः शांततेत पार पाडले. 8 प्रभागात एकूण 31 नगरसेवक पदांसह नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक संपन्न झाली. त्यात निवडणूक विभागाने पारदर्शक आणि निर्विघ्न मतदानासाठी सर्व आवश्यक सोयीसुविधांची पूर्वतयारी केली होती. मतदान केंद्रांवर मतदारांना निर्भयतेने मतदान करता यावे यासाठी पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवत सतत गस्ती, व्हिजिटिंग आणि परिस्थितीवर लक्ष ठेवले होते. येथे मतदान 62.14% झाले. त्यात 20,463 पुरुष, 23,234 स्त्रिया व इतर 4 असे एकूण 43,701 मतदान झाले होते, अशी निवडणूक अधिकारी यांच्याकडून माहिती मिळाली. संपूर्ण दिवसादरम्यान कुठलाही मोठा अनुचित प्रकार घडला नाही, अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी दिली. Maharashtranews24live प्रतिनिधी अब्दुल अजीज तसेच मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.